नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, UNIQUE पॉडकास्टच्या या एका नवीन एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, विविध विषयांची चर्चा ही आपण या UNIQUE पॉडकास्टच्या माध्यमातून करतोय आणि या आधीचे विषय तुमच्यापैकी अनेकांनी बघितले असतील, ती चर्चा ऐकली असेल, त्याच्यासाठीच्या कमेंट्स तुमच्या येत आहेत. ज्यांनी कुणी अजूनपर्यंत ते विषय बघितलेले नसतील त्यांनी जरूर UNIQUE च्या वेब पेजवरती किंवा UNIQUE च्या यूट्यूब पेजवरती जाऊन ते विषय आणि त्याची चर्चा ही जरूर तुम्ही ऐका. राज्यसेवा परीक्षा दोन हजार पंचवीस आणि त्याचा जो डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आहे त्या पॅटर्नला समोर ठेवून या सर्व पॉडकास्टची रचना आपण केलेली आहे. त्यातलाच आजचा जो आपला विषय आहे तो खरं तर सर्वांचा जिव्हाळ्याचा आणि सगळ्यांनाच त्याच्याबद्दलचा एक प्रश्न असलेला विषय आहे आणि तो म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आणि त्या डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये जे लेखन कौशल्य आणि त्या कौशल्याचा जो विकास आहे त्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत the unique अकॅडमीचे संचालक ऑनरेबल तुकाराम जाधव सर आहेत. सर, आपलं सहर्ष स्वागत.
नमस्कार.
आपण गेल्या काही दिवसांपासून हे पॉडकास्ट डिस्कस करतोय, या पॉडकास्टच्या संदर्भातले एपिसोड्स आपण रिलीज करतोय आणि विद्यार्थ्यांचे असंख्य प्रश्न त्या संदर्भात येत आहेत. आज आपण जो विषय चर्चेसाठी घेतलाय की ज्याच्यामध्ये रायटिंग स्किल डेव्हलपमेंट किंवा लेखन कौशल्य विकास याबद्दल मुलांचे अनेक प्रश्न आहेत. तर मला अगदी सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे की लेखन कौशल्याचा विकास ज्याला आपण म्हणतो आणि विद्यार्थी आता तयारी करतायत, प्रिपरेशन करतायत, त्यांचं वाचन सुरू आहे, तर नेमकं कोणत्या टप्प्यावरती या लेखन कौशल्याची गरज किंवा त्या लेखन कौशल्याचा विकास विद्यार्थ्यांनी करणं यामध्ये गरजेचं आहे?
येस, जसं आपण इंट्रोडक्शनमध्ये म्हणालो की हा जिव्हाळ्याचा विषय आहे, त्यामुळं त्याचं थेट उत्तर असं आहे की मुख्य परीक्षा की जी या नव्या पॅटर्नमध्ये पूर्वीची ऑब्जेक्टिव्ह आता डिस्क्रिप्टिव्ह करण्यात आलेली आहे. सो स्वाभाविकच त्याचं सुस्पष्ट उत्तर असं आहे की मुख्य परीक्षेच्या पातळीवरती लेखन कौशल्य हे अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. अर्थात या जोडीनं किंवा या बरोबरीनं आपल्याला खरं तर पूर्वपरीक्षा, अर्थातच मुख्य परीक्षा आणि इव्हन मुलाखतीच्या लेवलवरती देखील म्हणजे पातळीवरती देखील हे लेखन कौशल्य रूढ अर्थाने नाही, म्हणजे विद्यार्थी जेव्हा कुठल्याही परीक्षेच्या तयारीसाठी इरिस्पेक्टिव्ह ऑफ फॉर्मॅट, म्हणजे तो ऑब्जेक्टिव्ह आहे का डिस्क्रिप्टिव्ह आहे, त्याला थोडंसं बाजूला ठेवूयात. म्हणजे तुम्हाला त्याच्यासाठी जे संदर्भ साहित्य वाचावं लागतं ते वाचणं, त्याला प्रोसेस करणं आणि आपल्याला समजतील अशा पद्धतीनं किंवा नंतर देखील त्याचा उपयोग होईल या पद्धतीनं मला मायक्रोनोट्सच्या फॉर्ममध्ये का असेना मला लिहावं लागतं. त्यामुळे मी असं म्हणेन सारांश रूपानं की स्पष्टपणे त्याचं उत्तर द्यायचं झालं आणि ते समजून घ्यायचं असेल तर मुख्य परीक्षेच्या पातळीवरती लेखन कौशल्य नितांत गरजेचं आहे. पण अर्थात परीक्षेच्या प्रत्येक टप्प्यावरती वाचणं, त्याला प्रोसेस करणं आणि त्या अर्थानं लेखन कौशल्य हे उपयोगाचं ठरणारच आहे.
म्हणजे डिरेक्टली जरी रिस्पॉन्सिबल ते नसलं तरी देखील इनडिरेक्टली इंटरव्ह्यूला देखील त्या लेखन कौशल्य विकासाची गरज त्यांना लागू शकते.
येस,
माझा दुसरा प्रश्न त्याच्यामध्ये असा आहे की याचं महत्त्व किती आहे? म्हणजे लेखन कौशल्याचा विकास आणि त्या संदर्भात विद्यार्थी सततपणे प्रश्न विचारतायत, पण नेमकं याचं महत्त्व कशा स्वरूपाचं आहे आणि ते कौशल्य नेमकं विकसित करायचं म्हणजे नेमकं काय करायचं?
येस, आता ही सबंध चर्चा थोडंसं मुद्दाम होऊन जाणीवपूर्वक आपण मुख्य परीक्षेला समोर ठेवून पुढे नेऊयात. म्हणजे सतराशे पन्नास गुणांची ही मुख्य परीक्षा असणार आहे आणि अर्थातच विद्यार्थ्यांना या परीक्षेचा फॉर्मॅट माहिती असेल की जे विद्यार्थी पूर्वपरीक्षा लिहितात आणि त्यातनं पात्र होतात त्याच विद्यार्थ्यांना मुख्य परीक्षेची संधी मिळते. जे विद्यार्थी मुख्य परीक्षा लिहितात आणि त्यामध्ये कट ऑफ इतके मार्क्स त्या वर्षीच्या प्राप्त करतात त्याच विद्यार्थ्यांना मुलाखतीसाठी आयोग बोलवत असतो. सो मुख्य परीक्षा लिहिणारे विद्यार्थी आणि सबसिक्वेंटली मुख्य परीक्षेमध्ये कट ऑफ प्राप्त करून मुलाखत देणारे विद्यार्थी. आता यातनंच आयोग शेवटी ती अंतिम यादी ज्याला म्हणतो आपण पात्र उमेदवाराची, येस, आयोग हा जाहीर करत असतो.
फायनल मेरिट लिस्ट
सो सतराशे पन्नास गुण मुख्य परीक्षेचे आणि दोनशे पंच्याहत्तर गुण नव्या फॉर्मॅटमधले मुलाखतीचे. तुम्ही जर या दोन्ही टप्प्यांची तुलना केली, सतराशे पन्नास गुण एका बाजूला मुख्य परीक्षा आणि दुसऱ्या बाजूला मुलाखतीचे दोनशे पंच्याहत्तर, या दोन्हीमध्ये प्राप्त होणाऱ्या गुणांची गोळाबेरीज करून विद्यार्थी अंतिम यादीमध्ये आपलं नाव प्राप्त करतो, म्हणजे त्याच्यामध्ये यश प्राप्त करतो किंवा अयशस्वी ठरतो, अपात्र ठरतो. सो ह्या स्पष्टपणे उघडपणे जर दोन्ही गोष्टींची आपण तुलना केली तर लगेचच हे लक्षात येतं की मुख्य परीक्षा नितांत महत्त्वाची आहे. त्या सतराशे पन्नास गुणांपैकी म्हणजे मुख्य परीक्षेला असणाऱ्या सतराशे पन्नास गुणांपैकी जास्तीत जास्त गुण मिळवणं हे प्रत्येक विद्यार्थ्याचं एका अर्थाने टार्गेट असतं. मग आता त्यातला आकलनाचा हा भाग आहेच आहे, म्हणजे म्हणजे तुम तुमचं म्हणजे त्या मुख्य परीक्षेच्या फॉर्मॅटमध्ये चार जी एसचे सामान्य अध्ययनाचे पेपर्स आहेत, शिवाय एक वैकल्पिक विषय आणि निबंधाचा विषय हे आपण बघत आलेलो आहोत. याचं आकलन जसं गरजेचं आहे तसं त्या आकलनावरती आयोगानं संबंधित विषयावरती जे प्रश्न विचारलेले आहेत तर त्याची मांडणी आणि ते त्याचं लेखन हे नितांत गरजेचं आहे. सो सतराशे पन्नास गुणांच्या मुख्य परीक्षेचा या परीक्षेच्या फॉर्मॅटमध्ये जर आपण प्लेसिंग बघितलं तर याचं महत्त्व हे नितांत आहे, एवढंच मी म्हणेन.
खूपच रोल त्या सतराशे पन्नास मार्कांचा सिलेक्शन प्रोसेसमध्ये.
ॲब्सोल्युटली ॲब्सोल्युटली
तुम्ही जे आता ओव्हरऑल ही पूर्ण मार्कांचं डिस्ट्रीब्युशन आणि ओव्हरऑल तो परीक्षेचा फॉर्मॅट जो सांगत होता, ऑलरेडी आपल्या पहिले दोन तीन जे एपिसोड्स आहेत जर विद्यार्थ्यांनी ते बघितलेले नसतील तर त्याच्यामध्ये सरांनी या स्वरूपाची डिटेल चर्चा आणि ज्यामध्ये पूर्ण टप्पे समजावून सांगितले. सो मी जरूर तुम्हाला सांगेन की पाठीमागं जाऊन ते व्हिडिओ जरूर बघा, जेणेकरून तुम्हाला हा पूर्ण जो प्रवास आहे तुमचा जो आता सुरू होतोय परीक्षेचा त्याच्यामध्ये प्रत्येक टप्प्यावरती येणाऱ्या अडचणी किंवा प्रत्येक टप्प्यावरती असलेल्या वेगवेगळ्या बाबी या समजण्यासाठी तुम्हाला मदतीच्या ठरू शकतात. मला पुढं असं विचारायचं आहे की बऱ्याच वेळा विद्यार्थी रायटिंग स्किल असे शब्द वापरतात किंवा आपण लेखन कौशल्य असं आपण म्हणतो, पण नेमकं लेखन कौशल्य म्हणायचं कशाला?
येस, मला असं वाटतं की त्याचं साधं उत्तर असं आहे की मी काहीतरी वाचले समजून घेतलंय आणि जे कुठलं माझं भाषा माध्यम लेखनाचं असणार आहे तर त्यात इतरांना कळेल अशा पद्धतीनं लिहिता येणं. आता अर्थात हे साधं उत्तर मी असं म्हणालो आहे, पण आपल्याला सनदी सेवा परीक्षेचा फॉर्मॅट समोर ठेवायचा आहे. त्यामुळं जे परीक्षक असतील म्हणजे विद्यार्थ्यांनी लिहिणारे, पेपर असेस करणारे, तर त्यांच्या अपेक्षा निश्चितच असणार, म्हणजे त्या म्हणजे थोड्याशा वरच्या पातीवरच्या ज्याला म्हणूयात आपण, म्हणजे सो हे कायमपणे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. ही जर का गोष्ट आपण लक्षात ठेवली आणि थोडंसं व्यापक पद्धतीने लेखन कौशल्याचा विचार केला तर मला असं वाटते की एक तर त्यातलं भाषेचा आयाम फार महत्त्वाचा आहे. आता जेव्हा आपण भाषा असं म्हणतो तर त्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते म्हणजे त्या त्या विषयाच्या पारिभाषिक संकल्पना, म्हणजे संकल्पना असतात, कॉन्सेप्ट्स असतात आणि त्याला आपण पारिभाषिक शब्द असंही ओळखतो. म्हणजे तर ती त्या त्या विषयाची परिभाषा त्या भाषिक अंगाचा पाया मला असं वाटतंय. त्याखेरीज त्या विषयाची परिभाषा वापरून तिचा अवलंब करून मला पद्धतशीर अशा प्रकारचं ज्याच्यातनं सुस्पष्ट असा अर्थ समोरच्याला कळेल, मला तो मांडता येईल असं लिहिता यायला पाहिजे. सो क्लॅरिटी ज्याला म्हणतो आपण, म्हणजे सो त्या भाषेमध्ये मला स्पष्टपणे लिहिता येणं, व्याकरणदृष्ट्या ते वाक्य योग्य असणं म्हणजे, आणि त्याच्याशिवाय ते जे इतर आस्पेक्ट आहेत ज्याला आपण प्रमाण लेखन असं मानतो, म्हणजे विरा प्रमाण लेखनामध्ये आपण काना मात्रा वेलांटी उकार असं बघतो म्हणजे, आणि त्याच्याखेरीज मला असं वाटतं की विरामचिन्हांचा वापरही आहे. आपण विरामचिन्ह म्हणजे ज्याला स्वल्पविराम, अर्धविराम, ओके, उद्गारवाचक चिन्ह, प्रश्नार्थक चिन्ह वगैरे वगैरे वगैरे. आता या चिन्हांचा वापर देखील आपल्याला आपल्या लेखनातनं समोरच्याला काय इन्फॉर्म करायचं आहे हे सांगता येतं, त्यासाठीचं ते अत्यंत महत्त्वाचं माध्यम विरामचिन्ह ठरतात म्हणजे, म्हणून मग त्याचा देखील वापर आपण केला पाहिजे. सो या लेखन कौशल्याचा एक आस्पेक्ट जो आहे किंवा चांगल्या लेखनाचा एक आस्पेक्ट जो आहे तो भाषा आहे. आणि मग त्या भाषेमध्ये परिभाषा जी आहे किंवा पारिभाषिक शब्द आहेत तिथंपासून आपण सुरुवात केली पाहिजे. मला व्याकरणदृष्ट्या योग्य वाक्य करता येणं, त्याला जोडूनच प्रमाण लेखन मला जमणं, ज्याला आपण सोप्या भाषेमध्ये काना मात्रा वेलांटी उकार असं मानतो, आणि शिवाय विरामचिन्हांचा वापर, हा एक आस्पेक्ट झाला म्हणजे. आता दुसऱ्या बाजूला सादरीकरण नावाची जी गोष्ट आहे, म्हणजे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये हा कायमच एक एका अर्थाने यक्ष प्रश्न असतो की मी परिच्छेदाच्या रूपामध्ये उत्तर लिहिलं पाहिजे की मुद्द्याच्या, म्हणजे अनुक्रमांक वापरून एक दोन तीन चार.
प्रेझेंटेशन.
मला असं वाटतं की ही द्विधा विद्यार्थ्यांमध्ये असतेच आणि ती स्वाभाविक पण आहे. पण तयारीला लागल्यानंतर आपण कुठल्या विषयाची तयारी करतोय, त्या विषयावरती कुठल्या प्रकारे प्रश्न विचारला गेलेला आहे, हे जर का आपण लक्षात घेऊ शकलो आणि हे समजू शकलो की मग हळूहळू ती जी द्विधा आहे की कोणत्या प्रश्नाचं उत्तर हे परिच्छेदामध्ये लिहायचं आणि कोणत्या प्रश्नाचं उत्तर हे पॉईंट फॉर्ममध्ये लिहायचं. म्हणजे तो शब्दप्रयोग मी मुद्दाम इंग्रजीमध्ये वापरतोय कारण पटकन बुलेट फॉर्ममध्ये किंवा पॉईंट फॉर्ममध्ये, म्हणजे नाही बुलेट फॉर्ममध्ये नाही, पॉईंट फॉर्ममध्ये वन टू थ्री फोर असा जर फॉर्मॅट आपण वापरला तर.
बुलेट फॉर्म आपण म्हणू शकतो. येस येस पॉईंट फॉर्ममध्ये
सो सादरीकरणाचा हा एक भाग आहे, पण विद्यार्थी याच्यावरती जास्त लक्ष केंद्रित करतात. पण मला असं थोडीशी विनंती अशी करायची की याच्याखेरीज पण सादरीकरणाचे इतर आयाम आहेत. मग त्याच्यामध्ये काय येतं, वेगवेगळ्या तंत्रांचा वापर, टेक्निकचा वापर आपण करायला पाहिजे. म्हणजे आपण तक्ता वापरू शकतो का, आपण फ्लोचार्टचा वापर करू शकतो का, आपण जे काही लिहितोय परिच्छेदाच्या फॉर्ममध्ये असेल किंवा पॉईंटच्या फॉर्ममध्ये असेल तर त्यातल्या एका वाक्यातल्या किंवा सेंटेन्समधल्या एक दोन शब्दांना मला अधोरेखन करणं गरजेचं वाटतं का, अशा वेगवेगळ्या युक्त्या किंवा तंत्रांचा वापर या सादरीकरणाचा भाग म्हणून आपण केला पाहिजे. उदाहरण जर घ्यायचं असेल तर भूगोलामध्ये नकाशाचा वापर हा केलाच पाहिजे. ओके, सो असे जे सादरीकरणा अशी जी सादरीकरणाची वेगवेगळ्या प्रकारची तंत्र आहेत तर ती सादरीकरणाचा दुसरा आस्पेक्ट म्हणून आपण पाहिला पाहिजे. हा दुसरा झाला. आणि तिसरा जो आहे लेखन कौशल्यामध्ये ज्याच्याशिवाय लेखन कौशल्य कंप्लीट होऊ शकत नाही तो म्हणजे आशय. आशयाशिवाय आपण लेखन कौशल्याचा विचार करू शकत नाही. आता आशय इंग्रजीमध्ये ज्याला आपण कंटेंट असं म्हणूयात, म्हणजे आता कंटेंट कशावरती ठरतो तर आपण कुठल्या विषयाबद्दल बोलतोय, त्या विषयातल्या कुठल्या प्रकरणावरती किंवा एखाद्या टॉपिकवरती कोणत्या प्रकारचा प्रश्न विचारला गेलेला आहे, त्या प्रश्नाला अनुषंगून जे लिहिणं अपेक्षित आहे त्या त्या विषयाचं, तर तो म्हणजे कंटेंट आहे.
कंटेंट
आता त्या कंटेंटचा देखील खूप वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला विचार करता येऊ शकतो. म्हणजे की त्या कंटेंटमध्ये निव्वळ तुम्हाला कशाचं तरी स्पष्टीकरण करण्यासाठी विचारलं गेलेलं आहे का, विश्लेषण करण्यासाठी विचारलं गेलेलं आहे का, तुमचं मत त्याच्यामध्ये सांगा असं म्हटलेलं आहे का, किंवा एखादा युक्तिवाद तुम्हाला विचारला असेल. आता जेव्हा जेव्हा आपण युक्तिवादाचा विचार करतो तर तेव्हा युक्तिवादाची बाजू घेणारे आणि त्याच्या विरोधामध्ये बोलणारे, तर अशा वेळेला मग अभ्यासक फार महत्त्वाचे ठरतात, कमेंटेटर्स फार महत्त्वाचे ठरतात. काही वेळेला उत्तरामध्ये आपल्याला समर्पक उदाहरणांचा उपयोग करावा लागतो, दाखले द्यावे लागतात, कधी कधी आकडेवारी आपल्याला त्याच्यामध्ये समाविष्ट करावी लागते. तर या सगळ्यांच्या एकत्रितकरणातनं म्हणजे एकत्रीकरणातनं आपल्याला कंटेंट म्हणजे आशय तयार होतो हे लक्षात येतं. त्यामुळे मी थोडंसं सारांश रूपानं लेखनामध्ये भाषिक कौशल्य ज्याचे अनेक पदर आहेत, ज्याच्या अनेक बाजू आहेत, दुसरं सादरीकरणाचा आयाम आहे आणि तिसरं म्हणजे आशयाचा आयाम आहे. सो या तिन्ही घटकांनी मला असं वाटतं की लेखन, प्रभावी लेखन किंवा लेखन कौशल्य बनतं हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे.
म्हणजे तीन मुद्दे जर आपण बघितले तर भाषा, सादरीकरण आणि आशय ह्या तीन मुद्द्यांवरती विद्यार्थ्यांनी लक्ष केंद्रित करणं त्या कौशल्यामध्ये आवश्यक आहे.
एक्झॅक्टली.
पण एक मला यालाच एक उपप्रश्न असा विचारायचा आहे की बऱ्याच वेळा ही भाषा अलंकारिक असायला पाहिजे की त्याच्याबद्दलची काय तुमची मत आहेत?
नाही, बरं झाला हा प्रश्न विचारला, म्हणजे की बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं, रादर हा गैरसमजच आहे की भाषा म्हणजे मला अलंकारिक लिहिता यायला पाहिजे.
म्हणजे ऑर्नामेंटल मला लिहिता यायला पाहिजे की जे बिलकुल गरजेचं नाही आहे.
ओके,
म्हणजे तुम म्हणजे एक म्हण जी आहे अनेक काळांपासून ती प्रचलित आहे, सिम्पल रायटिंग किंवा simple language, simple language is the best language. म्हणजे म्हणजे साधी भाषा उत्तम भाषा आहे. त्यामुळं मगाशच्या उत्तरामध्ये ज्या काही गोष्टी मी सांगितल्या त्या त्यातल्या काही गोष्टींचा मी उल्लेख करतो. म्हणजे इथं अपेक्षा काय आहे की अपेक्षा ही आहे की ज्या कुठल्या भाषा माध्यमातून मला लिहायचं आहे त्यातले पारिभाषिक शब्द विषयानुसार यायला पाहिजेत, मला योग्य ती वाक्यरचना करता यायला पाहिजे, प्रमाण लेखनाचा आणि मराठीमध्ये ते जास्त महत्त्वाचं ठरतं इंग्रजीच्या तुलनेमध्ये. प्रमाण लेखन काना मात्रा वेलांटी उकार मराठीमध्ये आणि इतर ज्या भारतीय भाषा आहेत त्याच्यामध्ये ते जास्त महत्त्वाचं ठरतं आणि अर्थातच विरामचिन्हांचा वापर. सो अलंकारिक भाषा ॲब्सोल्युटली गरजेची नाही आहे. तुमची भाषा साधी जरी असली ओके तर त्याच्या म्हणजे ते देखील चालेल. So simple language is the best language म्हणजे हा फॉर्म्युला किंवा हे सूत्र जे आहे ते या परीक्षेला देखील तंतोतंत लागू होतं. त्यामुळे विद्यार्थ्यांनी भाषेचा अर्थ अलंकारिक भाषा असा चुकीचा घेता कामा नये.
तुमच्या या स्टेटमेंटमुळे कदाचित महाराष्ट्रातल्या अनेक विद्यार्थ्यांचं दडपण कमी झालं असेल की त्यांना बऱ्याचदा असं वाटतं की लिहायला यायला पाहिजे म्हणजे अलंकारिक किंवा थोडंसं खूप छान पद्धतीने लिहिता आलं पाहिजे.
अलंकारिक
पण हा जो सगळा मुद्दा आहे की म्हणजे एका बाजूला तुम्ही सांगितलं की भाषा, दुसऱ्या बाजूला त्यातला कंटेंट आणि तिसऱ्या बाजूला त्याचा आशय, हे सगळं जेव्हा साध्य विद्यार्थी करू पाहतोय त्यावेळी ही जी कला आहे लिखाणाची, ती कला नेमकी त्यांनी अवगत कशी करायची किंवा हा जो विकास आहे तो नेमका त्यांनी कसा साध्य करायचा?
हा हा खरा कळीचा प्रश्न आहे. म्हणजे त्याचं एक उत्तर ज्याला मी प्राथमिक असं म्हणेन म्हणजे तर चांगलं वाचन, चांगलं जास्त वाचन आणि चांगलं सातत्यपूर्ण वाचन. म्हणजे म्हणजे परत मी रिपीट करतो, चांगलं वाचन, चांगलं जास्त वाचन म्हणजे अधिक प्रमाणामध्ये तुम्ही ते केलं पाहिजे आणि ते सातत्यानं केलं पाहिजे. म्हणजे मला जर वाचनाची सवय नसेल, चांगल्या वाचनाची सवय नसेल आणि सातत्यपूर्ण सवय नसेल, त्याच्यामध्ये खंड पडत असेल तर त्यातनं माझी जी भाषा आहे तर ती समृद्ध होण्यामध्ये अडचणी येतात. म्हणजे माझा शब्दसंग्रह मर्यादित राहील, म्हणजे काही विषयांचीच भाषा मला अवगत होईल पण बरेचसे इतर विषय तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये तयार करावे लागतात तर त्या विषयांची तयारी करताना तुम्हाला अडथळा येऊ शकतो. म्हणजे त्यामुळं वाचन आणि त्याचे जे तीन पैलू मी सांगितलेले आहेत, सो चांगलं वाचन एवढा शब्दप्रयोग मी वापरतो, म्हणजे हा एक मुद्दा आहे. म्हणजे दुसरा जो आहे की वाचत असताना कुठलीही गोष्ट जरी तुम्ही वाचत असलात, मग ते पाठ्यपुस्तक असू द्या एन सी आर टी सारखं, संदर्भ पुस्तक असू द्या किंवा वर्तमानपत्र असू द्या, त्याच्यावरती प्रक्रिया केली पाहिजे. म्हणजे जसं चांगलं लक्षपूर्वक वाचणं, सातत्यानं वाचणं एका बाजूला गरजेचं आहे, तसंच मी ते वाचत असताना ते संदर्भ माझ्या नजरेखालनं घालत असताना त्याच्यावरती प्रोसेस केली पाहिजे. आता प्रोसेसचा, प्रक्रियेचा अर्थ काय होतो ते आपणाला सगळ्यांना माहिती आहे. अधोरेखन करा, त्याच्यानंतर दुसऱ्यांदा वाचताना हायलायटरचा वापर करा आणि तिसऱ्यांदा वाचताना तुम्ही त्याच्या शॉर्ट नोट्स काढू शकता. आता शॉर्ट नोट्स काढत असताना विद्यार्थी जर पहिल्यांदाच तशा प्रकारचा प्रयोग हाती घेत असेल एखाद्या निराळ्या विषयासाठी की ज्या विषयाचा अभ्यास मी पूर्वी माझ्या शैक्षणिक जीवनामध्ये फारसा केलेला नसेल, तर मग शक्यता अशी असते की विद्यार्थी जे काही वाचतोय त्यातलं सेवन्टी टू एटी पर्सेंट तो नोट्सच्या रूपामध्ये लिहिण्याची शक्यता आहे. आणि मला असं वाटतं की असं जरी सुरुवातीला झालं तरी घाबरण्याचं काही कारण नाही आहे. हळूहळू तुम्हाला पंधरा दिवसानंतर, तीन आठवड्यानंतर, कदाचित महिने दोन महिने घातल्यानंतर नेमक्या मायक्रोनोट्स कशा काढायच्या याचा पुरता अंदाज येऊ शकतो. त्यामुळं प्रक्रिया करणं, जसं वाचन करणं एका बाजूला गरजेचं आहे, तसं त्या वाचनावरती प्रक्रिया अधोरेखनाच्या रूपामध्ये, हायलायटिंग करण्याच्या रूपामध्ये आणि मायक्रोनोट्सच्या रूपामध्ये त्याला रूपांतरित करणं, अशा तीन पद्धतीनं तुम्हाला ती प्रोसेस करावी लागेल. आणि मग जो मुद्दा येतो महत्त्वाचा तो तो म्हणजे प्रत्यक्ष उत्तर लेखनाचा सराव, म्हणजे प्रत्यक्ष लेखन सराव तो म्हणजे. आता हा लेखन सराव सुरुवातीला तुम्ही निबंधाच्या रूपामध्ये करू शकता की मी एखादा टॉपिक निवडला, त्याच्यावरती संदर्भ वाचलं, मी त्यावरती जे काय वाचलेलं आहे त्याला मी व्यवस्थित पद्धतशीरपणे प्रोसेस केलेला आहे आणि आता मला त्याच्यावरती माझ्या पद्धतीनं एखादा निबंध वजा राईटअप तयार करायचा आहे. आणि तो तसं लिहायला काय हरकत नाही, म्हणजे तीन चार पाच पानं इथं शब्दमर्यादेचा विचार विद्यार्थ्यांनी सुरुवातीला करता कामा नये. म्हणजे मी वाचले, त्याच्यावरती प्रोसेस केले आणि मला त्यावरती एखादा आर्टिकल लिहिता येते का, एखादा राईटअप लिहिता येतो का, तर हा प्रयत्न अशा पद्धतीनं सुरू करता येऊ शकतो. आणि मग हळूहळू एक एक प्रकरण विद्यार्थ्यांचं कोणत्याही विषयातलं जसं जसं वाचून अभ्यासून संपत जाईल आणि त्याच्यावरती प्रोसेस जेव्हा तुम्ही कराल तेव्हा त्या प्रकरणावरती आयोगानं याच्यापूर्वी विचारलेले प्रश्न किंवा तुम्ही प्रकरणाचा अभ्यास करत असताना तुम्हाला देखील प्रश्न सुचू शकतात. वर्गामध्ये फॅकल्टी तुम्हाला कोणते प्रश्न येण्याची शक्यता आहे, कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतील वगैरे वगैरे याची चर्चा होत असते. तर त्यातले काही प्रश्न तुम्ही त्या संबंधित प्रकरणावरती निवडा आणि त्याची उत्तरं तुम्ही लिखाणाचा म्हणजे लिहिण्याचा प्रयत्न करा. म्हणजे सो अशा पद्धतीनं मायक्रोनोट्स प्रोसेसिंगचा जो भाग आहे आणि अभ्यासून झाल्यानंतर त्या प्रकरणावरती एखाद दुसरा प्रश्न शोधून आयडेंटिफाय करून किंबहुना स्वतः तयार करून त्याचं उत्तर लेखन करणं म्हणजे.
आता तुम्ही याच्यात जो मुद्दा सांगितला की प्रोसेसिंग करणं किंवा प्रक्रिया, आणि ज्याच्यात तुम्ही ज्याचा उल्लेख केला की बऱ्याचदा सुरुवातीला विद्यार्थी जेव्हा ही सुरुवात करतो, तयारीला सुरुवात करतो, त्यावेळी जवळपास जे वाचलेले आहे त्या बऱ्याच बाबी त्याच्या नोट्समध्ये आलेल्या असतात, म्हणजे मायक्रो नोट्स काढण्याची टेक्निक त्याला तेवढी आलेली नसते. पण मग तुमचं जे मत आहे त्याच्यानुसार मग विद्यार्थ्यांनी अगदी पहिल्या दुसऱ्या रिडिंगपासूनच याला वेळ देणं आवश्यक आहे का त्याला एक सेपरेट टाइम स्लॉट दिला पाहिजे?
नाही, मला असं वाटतं की प्रोसेसिंग पहिल्या रिडिंगपासूनच करायला पाहिजे, कारण पहिल्या रिडिंगच्या वेळेला आपण काय म्हणतोय, प्रक्रियेचा भाग म्हणून फक्त अधोरेखन, अंडरलाईनिंग करायचं आहे आणि तो तो विद्यार्थी त्यांच्या त्यांच्या पार्श्वभूमीनुसार कमी जास्त अंडरलाईनिंग करेल.
ओके, राईट.
म्हणजे दुसऱ्यांदा जेव्हा विद्यार्थी तोच राईटअप वाचेल तर तेव्हा अंडरलाईनिंग न करता हायलायटरचा वापर करावा. ओके, सो ही प्रोसेस पहिल्या टप्प्यापासूनच करायला लागेल. मात्र जो महत्त्वाचा मुद्दा त्याच्यातनं शिल्लक राहतो की नोट्स कधी काढायच्या, किमान दोन वाचनं, किमान दोन वाचनं.
येस
कदाचित एखाद्या विद्यार्थ्याला तिसऱ्यांदा वाचावंसं वाटेल आणि चौथ्यांदा वाचताना त्यातनं मायक्रोनोट्स तयार कराव्यात असं वाटेल. म्हणजे त्यामुळे मी जस्ट एक रूल ऑफ थंब म्हणून किमान दोन वाचनं झाल्याशिवाय नोट्स काढण्याचा विचार करता कामा नये.
येस सो विद्यार्थ्यांनी हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की मिनिमम टू रिडिंग्स आणि त्यानंतर मग तुमच्या मायक्रो नोट्स आणि त्या बाबी तुम्ही सुरू करायला पाहिजेत.
येस,
साधारण तयारीतला किती वेळ हा स्पेसिफिकली रायटिंग स्किलसाठी विद्यार्थ्यांनी दिला पाहिजे?
हां, मला असं वाटतं की मी जसं थोडंसं व्यापक पद्धतीने हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की वाचन देखील लेखनाचा एक घटक आहे म्हणजे. ओके, सो तो आपण गृहीत धरूयात म्हणजे. पण जर अगदी स्पष्टपणे हे लक्षात घ्यायचं असेल आणि ते समजून घ्यायचं असेल तर मी असं म्हणेन की सुरुवातीच्या टप्प्यावरती विद्यार्थ्यांना, सुरुवातीचा टप्पा म्हणजे साधारणतः महिना दोन महिने तर आपण गृहीत धरायला पाहिजे. काही विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये ते कमी जास्त होऊ शकतं म्हणजे. ओके, मी हे अत्यंत मोघमपणे सांगतोय म्हणजे. सो त्या काळामध्ये ती परीक्षा समजून घेणं, तो विषय समजून घेणं, या गोष्टींसाठी वेळ द्यावा लागतो आणि तो जातोच म्हणजे, आणि तो स्वाभाविक आहे म्हणजे ऑब्वियस आहे तो म्हणजे. पण एकदा का विषय आपल्याला कळायला लागला आणि एक एक प्रकरण आपलं पुढं जायला लागलं की मग विद्यार्थ्यांनी आपल्या टाइमटेबलमधला तास दीड तासाचा भाग म्हणजे हे अभ्यासून झाल्यानंतर आपण म्हणतोय म्हणजे म्हणजे त्या संबंधित विषयाच्या पहिल्या प्रकरणासाठी जे काय तुम्हाला वाचायला सांगितलेलं आहे, पाठ्यपुस्तक आहे, संदर्भ पुस्तक आहे, चालू घडामोडीचा आयाम तात्काळ आपण लक्षात घ्यायला नको, आपण ते थोडंसं उशिरा लक्षात घ्यायला काही हरकत नाही म्हणजे एक्झॅक्टली म्हणजे एक्झॅक्टली.
मे बी ते थर्ड रिडिंगच्या वेळी येईल.
पण सुरुवातीच्या टप्प्यामध्ये फोकस संदर्भाच्या बाबतीमध्ये पाठ्यपुस्तक आणि दुसऱ्या बाजूला संदर्भ आहे, क्लासची नोट त्याला जोड म्हणून वापरता येऊ शकते म्हणजे. सो हे तीनच सोर्सेस आहेत, त्याच्या मला तीन रिडिंग्स करायच्या आहेत आणि तिसरं रिडिंग करताना मी मायक्रो नोट्स काढतोय, शॉर्ट नोट्स काढतोय मी म्हणजे, आणि मग माझं उत्तर लेखनाचं काम हे या टप्प्यावरती व्हायला पाहिजे. सो या प्रक्रियेला काही विद्यार्थ्यांना महिना, दोन महिने, तीन महिने देखील जाऊ शकतात म्हणजे. त्यामुळं याचं उत्तर असं आहे की तुमच्या वाचनाच्या प्रक्रियेमध्ये लेखन प्रक्रियेच्या विकासाची सुरुवात एका बाजूला झालेली आहे म्हणजे, कारण तुम्ही प्रोसेस करणार आहात म्हणजे प्रोसेसिंग अंडरलाइनिंगपासून ते मायक्रोनोट्सपर्यंत आहे. सो हा एक महत्त्वाचा पायाभूत भाग आहे. पण प्रत्यक्ष लेखन म्हणू आपण तर जसजसा तुमचा त्या त्या विषयातल्या प्रकरणाचा अभ्यास पुढे जाईल तसं तसं विद्यार्थ्यांनी त्याच्यासाठी वेगळा वेळ काढायला पाहिजे. आता ह्याचं काय असं आपल्याला ठोस असं उत्तर देता येईल का, एक तास द्यावा का, दीड तास द्यावा का? तर मला असं वाटतं की विद्यार्थ्यांना प्रकरण अभ्यासून झालं रे झालं की त्यानंतर एक दोन प्रश्न त्या प्रकरणावरती लिहिण्याचा प्रयत्न करावा. भले कधी कधी त्याचा दोन तास वेळ त्याच्यामध्ये जाईल, त्यासाठी तो लागेल कधी कधी, आणि मग जसं जसं तो लिहित जाईल तसं तसं तो दोन तासाचा वेळ दीड तासावरती येईल, तासावरती येईल. आणि एकदा का ती अभ्यासाची शिस्त आली आणि त्यांना ते समजलं कशा पद्धतीनं करायचं आहे, तर मग तुम्ही ठरवू शकता की मी सामान्य अध्ययनातले दोन प्रश्न रोज लिहिणार आहे, वैकल्पिक विषयाची पण अशा पद्धतीने तयारी जर आपली रुटीनाईज झाली तर त्यातले देखील मी दोन प्रश्न लिहिणार आहे. सो त्या टप्प्यावरती आपल्याला असं म्हणता येऊ शकतं की एक दोन एक तासाचा, आणि आपण इथं गृहीत धरतोय की मुख्य परीक्षा आता साधारणतः चार साडेचार महिने आपल्याला लिहायचा आहे, त्याच्या तयारीचा हा काळ आपण निश्चित केलेला आहे, तर त्या काळामध्ये तुम्ही तास ते दीड तास, कधी कधी दोन तासाचा कालावधी राखीव ठेवायला काही हरकत नाही.
विद्यार्थी निहाय त्याच्यामध्ये तो वेळ बदलू शकतो.
ॲब्सोल्युटली
काही विद्यार्थ्यांना कमी वेळ लागेल, काही विद्यार्थ्यांना मे बी जास्त वेळ लागेल. माझा शेवटचा प्रश्न आहे की एका बाजूला प्रोसेसिंग विद्यार्थी करणार आहेत, भरपूर वाचन करणार आहेत, सतत वाचन करणार आहेत, त्याच्यातनं मायक्रोनोट्स ते बनवतील, त्याच्यातनं ते उत्तरं लिहून काढतील, ती प्रक्रिया त्यांची सुरू होईल. पण जे लिहिलेलं उत्तर आहे किंवा जे राईटअप आहे तो जो प्रश्नाच्या अनुषंगाने लिहिलेला, तर त्याच्यामध्ये इम्प्रोव्हायझेशन किंवा ते तपासून घेणं हा एक महत्त्वाचा भाग त्याच्यामध्ये येतो. सो त्यासाठी विद्यार्थ्यांनी काय करावं?
नाही, ते फार महत्त्वाचं आहे. म्हणजे एक तर पहिली बेसिक गोष्ट विद्यार्थी हे करू शकतात की जे त्यांनी स्वतः लिहिलेलं उत्तर आहे, पहिला ड्राफ्ट मी असं त्याला नाव देईन, ते स्वतः चेक करायचं. आणि शक्यतो ती थोडीशी अवघड प्रोसेस आहे, पण विद्यार्थ्यांनी तसं करावं. ती कुठली प्रोसेस आहे की स्वतःच लिहिलेलं उत्तर जणू इतर कुणीतरी लिहिलेलं आहे आणि मला ॲसेसी म्हणून ते तपासायला सांगितलेलं आहे. स्वयंमूल्यमापनच म्हणतो आपण, स्वतःच लिहिलं, पण ते जितकं क्रिटिकली त्याला पहिला ड्राफ्ट लिहिल्यानंतर करता येतं ते त्यांनी करावं. आणि त्या विद्यार्थ्याला स्वतःलाच लक्षात येईल की नाही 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 इथं बऱ्याच काय कमतरता राहिलेल्या आहेत, त्याचा दुसरा ड्राफ्ट लिहावा त्याने. असं करत कदाचित तिसरा किंवा चौथा ड्राफ्ट, आणि हे सुरुवातीच्या टप्प्यावरती करावे अशी माझी नम्र विनंती असेल. आणि यातनं बऱ्याच गोष्टींचा फायदा होतो, म्हणजे बऱ्याच गोष्टींसाठी फायदा होतो. सो हे नंबर एक आहे. दुसरं, त्यांनी फॅकल्टीला ते दाखवलं पाहिजे. टेस्ट सिरीज नावाची जी गोष्ट असते तर ती त्यासाठी क्रिटिकली महत्त्वाची असते. अर्थात आपण केवळ टेस्ट सिरीज लावली आणि ह्या सगळ्या गोष्टी आपोआप फॉलो होतील असं काही नाही आहे. म्हणजे सो उत्तर लेखनाचा सराव करत असताना तुम्ही लिहिलेलं उत्तर काय पद्धतीनं ॲसेस झालेलं आहे हे पाहणं फार गरजेचं आहे. म्हणजे आणि आपण आपल्या पुढच्या एका भागामध्ये उत्तर तपासणं, उत्तराची असेसमेंट करणं हे नेमकं काय असतं आपण ते सोदाहरण त्याची चर्चा डेफिनेटली करूयात. म्हणजे पण ते क्रिटिकल असेसमेंट नावाचा जो भाग आहे तर तो अत्यंत कळीचा रोल त्यामध्ये प्ले करू शकतो. त्यामुळं एका बाजूला विद्यार्थ्यांनी स्वतः ते तपासणं, त्याचे अनेक ड्राफ्ट स्वतः लिहून काढणं, आणि जोपर्यंत विद्यार्थी म्हणून मला असं वाटत नाही की हे माझं बेस्ट ऑफ बेस्ट या घडीला आन्सर आहे तोपर्यंत ते तुम्ही फॅकल्टीला ॲसेस करता, म्हणजे ॲसेस करायला देऊ नका. आणि एकदा का दिलं, फॅकल्टीने काय शेरा दिलेला आहे, काय फीडबॅक दिलेला आहे. समजा तुम्ही जर वीस मार्कांसाठी वीस गुणांसाठी प्रश्नांचं उत्तर लिहिलं असेल तर किती त्यात गुण मिळाले त्याचा तुम्ही सुरुवातीला विचार करू नका. फीडबॅक काय मिळाला मिळाला म्हणजे वाक्यरचनेच्या बाबतीत काही सांगितलं गेलेलं आहे का, कंटेंटच्या बाबतीमध्ये काही सांगितलं गेलेलं आहे का, मुद्दे अपुरे आहेत का त्याच्यामध्ये, संदर्भ मला वापरता येतात का त्याच्यामध्ये, डेटा अपुरा पडतोय का, विरामचिन्हच नाही आहेत का, प्रमाण लेखनामध्ये काही अडचण येते का, की मुळात मला भाषा नावाचा जो घटक आहे म्हणजे लिहिताच नीट येत नाही, म्हणजे या संदर्भातला जो काही फीडबॅक असेल तर तो फीडबॅक काळजीपूर्वक वाचणं, तो समजून घेणं, त्यातला एकही फीडबॅकमधला जर शेरा तुम्हाला समजला नसेल, रिमार्क समजला नसेल, तर तुम्ही इमिजिएटली त्या फॅकल्टीला विचारलं पाहिजे की याचा मला अर्थ कळेल नाही आहे, हे काय करायला पाहिजे म्हणजे. सो.